चारगाव चौकी परिसरात होमगार्ड जवानांनी दाखवलेल्या प्रामाणिकपणामुळे पुन्हा एकदा मानवतेवरचा विश्वास दृढ झाला आहे. तुकुम चंद्रपूर येथील रहिवासी संगीता दिलीप भोयर या महिलेने धनराज भीमराव हनुमंते यांच्या दुकानात चुकून आपली पर्स विसरली होती. या पर्समध्ये तब्बल 3 तोळे सोन्याचे दागिने व 4900 रुपये रोख रक्कम होती. ही पर्स आढळून आल्यानंतर होमगार्ड जवान धनराज भीमराव हनुमंते यांनी तात्काळ त्या महिलेशी संपर्क साधत माहिती दिली. आज दिनांक 11 फेब्रुवारी रोजी होमगार्ड जवान दशरथ बाबाराव पोतराजे, मंगेश नथुजी पारागे, नंदकिशोर वाढई, कैलास बोरसारे, धनराज हनुमंते यांच्या उपस्थितीत संबंधित महिलेला पर्स सुरक्षितपणे परत करण्यात आली. आपली मौल्यवान पर्स व दागिने परत मिळाल्याने संगीता भोयर यांनी भावूक होत होमगार्ड जवानांचे मनापासून आभार मानले. या जवानांनी दाखवलेली प्रामाणिकता समाजासाठी प्रेरणादायी ठरत असून सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. आजच्या काळात अशा दुर्घटना दुर्मिळ होत चालल्या असताना होमगार्ड जवानांनी घालून दिलेला हा आदर्श निश्चितच अनुकरणीय आहे.